हे असे गोडगोड आहेत सगळे.
जीव जतन करे गौ माता, जीव वही मोहन को भाता. मन से जो करे गो सेवा, वरद हस्त वो कृष्णा का पाता. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, भारतीय संस्कृतीत गाईला किती महत्व दिलं गेलंय. गाईला आपण गोमाता म्हणतो, पण हा फक्त श्रद्धेचा भाग नाहीये, कारण गाईचं महत्व तेवढंच आहे. आणि म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत गाईचं महत्व, त्यातही देशी गाय. मूर्ती लहान पण कीर्ती महान असलेली ही कोकण गिड्डा गाय, त्यांचं संगोपन करतायत हरचेरीचे दीपाली आणि प्रणित.
अ, नमस्ते. आपण इथे बघू शकतोय कोकण गिड्डा गायींचा हा ही गौशाळा आहे. हॅपी इको विलेजमध्ये इथे तुम्हाला सगळ्या कोकण गिड्डा गायी दिसतील. इथे आमच्या ही चंपा गौमाता आहे, हे चंपाचं वासरू आहे, हिचं नाव धनश्री आहे. आणि अ, <clears throat> ह्या सगळ्या इथल्या नेटिव्ह गायी आहेत. कोकण गिड्डा गाय ही जी आहे ही भारतीय गायींपैकी एक जात आहे. आणि अ, ह्या ज्या सगळ्या गायी असतात, आता इथे तुम्हाला मागे गीर गाय दिसते, तिकडे एक थारपारकर क्रॉस गाय दिसते, अजूनही तुम्हाला गायी मी ओळख करून देईन. त्यापैकी कोकणामधली रहिवासी म्हणून कोकण गिड्डा गाईला अ, मान आहे आणि अ, ही इथली मुख्य रहिवासी, मूळ रहिवासी आहे. आता ह्या ज्या कोकण गिड्डा गायी असतात ह्या डोंगरामध्ये वगैरे सहज चरू शकतात, डोंगरामध्ये चढाव उतार सहज करू शकतात. आता जरी यांना आपण इथून सोडलं, आता ही यांची आरामाची वेळ आहे, पण आता जरी यांना सोडलं तर एक मिनिटाच्या आत वरती डोंगर चढून जाऊ शकतात, एवढी ताकद त्यांच्यामध्ये असते. अ, दुधाला काही खूप जास्त नसतात, पण बाकीचे जे मूळ भारतीय गुण जे आहेत ते ह्या गायींमध्ये भरभरून म्हणजे असे आहेत. आता ह्या ज्या कोकण गिड्डा गायी आहेत ह्या दिसायला छोट्या असतात, तशा उंचीला छोट्या असतात. अ, आता जर बघायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी गीर, साहिवाल, थारपारकर अशा दूध देणाऱ्या जा-, गायींचं खूप ब्रँडिंग किंवा खूप जास्त त्यांना महत्व देण्यात येतं, कारण त्या फक्त दूध जास्त देतात म्हणून. पण जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक वेगवेगळे जे एरियाज असतात, म्हणजे भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे भौगोलिक परिस्थिती आहे, त्या त्या भौगोलिक परिस्थितीला अनुसरून अशी तिथली गाय तयार झालेली आहे आणि ती गाय तिथे सगळ्यात जास्त सेट होऊ शकते. कोकणामध्ये बघायला गेलं तर गीर गायींना तेवढी जास्त गाय इथे सेट होत नाही, कारण तिला उंच सखल एरिया चढता येत नाही, तिला जे गवत पाहिजे असतं ते सपाट भागावरचं पाहिजे असतं. आता गीर गाय ही सुद्धा भारतीय गाय, कोकण गिड्डा ही गाय पण भारतीय गाय, पण कोकण गिड्डाला इथलं राहणीमान जे आहे ते एकदम शंभर टक्के सूट झालेलं आहे. म्हणजे इथला दमटपणा, इथलं उष्ण वातावरण, इथला भरपूर पाऊस, हे सगळं काही ह्या गायींना अगदी स्वतःहून ते सहज ऍक्सेप्ट होतं, त्यामुळे ते जास्ती आजारी पडत नाही. त्यामुळे आणि त्या जेव्हा फिरतात म्हणजे रानामध्ये फिरतात, रानामधलं सगळं गवत जे पाहिजे ते गवत, अ, ते ओढून खातात आणि जेव्हा ते खाऊन येतात तेव्हा त्यांचं दूध जे असतं ना ते शतपटीने जास्त पौष्टिक झालेलं असतं. त्यामुळे जर कोकण गिड्डा गाईचं दूध म्हणजे गीर गाईचं दहा लिटर दूध किंवा दुसऱ्या कुठल्या गायींचं दहा लिटर दूध आणि कोकण गिड्डा गाईचं एक लिटर दूध ह्याच्यात पौष्टिकपणा सारखाच आहे. आणि इव्हन जर ज्या लोकांना म्हणजे हाडाचा त्रास असेल किंवा कुठल्याही प्रकारचा अशा पद्धतीचा जो त्रास असेल, जो इम्युनिटीच्या बाबतीमध्ये त्रास असेल, तर त्यांनी जर कोकण गिड्डाचं दूध, कोकण गिड्डाचं पंचगव्य, कोकण गिड्डाचं तूप हे जर वापरून बघितलं तर तुम्हाला तो बदल नक्की निश्चितच फार लवकर जाणून येईल. त्यामुळे ही गाय कोकण गिड्डा गाय ही इथली श्रेष्ठ गौमाता म्हणून ओळखली जाते. कोकण गिड्डा गाय हा भारतीय गायीमधला एक प्रकार आहे. अशा असंख्य जाती आहेत. जवळपास सव्वाशे प्रकारच्या भारतीय गायी आहेत. वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळ्या गायी असतात. त्यापैकी आता ओरिजिनल भारतीय गायींच्या जाती फक्त एकोणचाळीसच जाती सध्या शिल्लक आहेत. तर ह्या गायींमध्ये सगळ्यात मुख्य लक्षण असतं ते म्हणजे हंप. त्यांचं हे जे वशिंड आहे हे वशिंड इम्पॉर्टंट आहे. ह्या वशिंडापासून, ह्या हंपपासून इथपर्यंत एक त्यांची नाडी जाते, त्याला सूर्यकेतू नाडी असं म्हटलं जातं. सूर्यकेतू नाडीचं महत्व हे आहे, ही गाय जेव्हा उन्हामध्ये फिरते, बाहेर जेव्हा फिरत असते, तेव्हा ती सूर्यापासून ते केतूपर्यंत सर्व ग्रहांची एनर्जी ती खेचत असते. आणि मग आपल्या दुधावाटे, आपल्या गोमूत्रावाटे, शेणावाटे, आपल्या खुरांच्या वाटे ही सगळी एनर्जी ती रिलीज करत असते. त्यामुळे जेव्हा पण म्हणजे गाय जेव्हा उन्हामध्ये चरते, बाहेर फिरते, तेव्हा ती कंटिन्युअसली हे काम करत असते. आता ही जी गाय आहे, हिचं हे जे गळ्याचं कंबळ आहे हे असं मोठं असतं. त्यांची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे. बघा आता मी हात लावते, बघितलं, नुसता बोट लावला तरी सुद्धा ती एकदम सेन्सिटिव्ह आहे कम्प्लिटली. ह्या गायीचे डोळे पाणीदार असतात. हे त्याचे मुख्य लक्षणं झाली. आता प्रत्येक गायींमध्ये म्हणजे भारतीय प्रत्येक गायींमध्ये लक्षणं वेगवेगळी असतात. गीर गायींचे कान मोठे असतात, हिचे कान असे आडवे असतात. सो प्रत्येक ठिकाणी त्यांचे फीचर्स वेगवेगळे आहेत, पण त्यांचं काम एकच आहे. हे खूप गाय म्हणजे मला तर वाटतं एक खूप मोठं हाय टेक्नॉलॉजी मशीन आहे की जे आपल्यापैकी कोणाला तयार करता येऊ शकत नाही. आणि त्याच्या वाटे ती जे देते ना ते बाकी कुठलाच प्राणी देऊ शकत नाही. इव्हन जर्सी, एच एफ हे पशु आहेत, त्या गायी नाही आहेत. त्यामुळे जर्सी गाईचं दूध आणि देशी गाईचं दूध ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे सूर्यकेतू नाडी ही तुम्हाला फक्त आणि फक्त भारतीय गायीमध्ये दिसेल. त्यामुळे सनातन धर्मामध्ये गायीला हे सर्वश्रेष्ठ स्थान दिलेलं आहे. म्हणजे माणूस पण ज्या गोष्टी करू शकत नाही त्या गोष्टी गाय करू शकते. आता गायींच्या बाबतीत तुम्हाला जर काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर मग गायींच्या माध्यमातून आपल्याला तिच्या दुधावाटे, शेणावाटे, गोमूत्रावाटे, खुरांवाटे, शिंगावाटे ज्या ज्या गोष्टी मिळतात त्या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत. त्याला पंचगव्य असं म्हटलं जातं. म्हणजे दूध, दही, गोमूत्र, शेण आणि तूप ह्या सगळ्या गोष्टींना पंचगव्य असं म्हटलं जातं. म्हणजे गायीपासून निघणारे पाच पदार्थ. तर त्या पाच पदार्थांपासून आपण अनेक अशा गोष्टी करू शकतो ज्या गोष्टींमुळे आपलं आयुष्य समृद्ध होऊ शकतो. गौमातेला आपण सगळेजण श्रेष्ठ म्हणतो, गौमातेला आपण गौमाता म्हणतो.
पण अ, सध्याची परिस्थिती जर बघायला गेलं तर खरंच गौमातेला माता मानलं जातं का, हा खूप मोठा प्रश्न आता आलेला आहे. अ, जेव्हा आम्ही इथे आलो अ, तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की हा कोकणामध्ये किती गायी, सगळेजण आपापल्या घरामध्ये गायी आहे. किंवा कुठल्याही खेड्यामध्ये आम्ही जायचो, फक्त कोकणात असं नाही, कुठल्याही खेड्यामध्ये गेलो की असं वाटायचं की किती छान तिला हे केलं जातं किंवा किती छान त्यांच्याकडे एवढ्या गायी आहेत, ते सांभाळतायत. पण अ, त्यानंतर कुठेतरी जेव्हा खरी परिस्थिती कळायला लागली तर खरी परिस्थिती काहीतरी वेगळीच आहे. त्यातल्या त्यात अ, असं म्हणायचं की त्या गायींना असंच कुठेतरी वाऱ्यावर सोडू नये किंवा कापायला पाठवू नये म्हणून लोकं सांभाळतात. पण सध्याच्या कंडिशनमध्ये मॅक्सिमम म्हणजे नव्वद टक्के ठिकाणी आम्हाला अशी गोष्ट जाणवलेली आहे <clears throat> की गाय ही त्यांच्यासाठी जबाबदारी बनली आहे, म्हणजे फक्त एक बर्डन बनलेली आहे. अ, अगोदर गायी खूप होत्या, म्हणजे आपल्या म्हणजे माणशी दोन गायी भारतामध्ये होत्या. आता असं झालंय की शंभर माणसांच्या मागे तरी एक गाय शिल्लक आहे की नाही, भारतीय देशी गाय, हा प्रश्न उरलाय. आणि मग त्याच्यामध्ये काय होतं की आता सांभाळायला कोणी नसतं, जो तो आपापला जॉब करण्यासाठी मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये पळतो, तिथे जाऊन तरी त्याला खरंच सुख मिळतं की नाही हा प्रश्न आहे. पण प्रत्येक जण असं अ, इकडे तिकडे पळतोय, गायींना सांभाळायला कोणी नाहीये, त्यांच्यासाठी अ, वर्षभर चारा उपलब्ध नसतो किंवा अशा अनेक समस्या असल्यामुळे लोकं गुरं देऊन टाकतात. जेव्हा म्हणजे गौमाता तर नाही, आता ती फक्त गुरं बनून राहिलेली आहे. गुरं म्हणजे डोक्यावरती असलेलं बर्डन बनून राहिलेली आहे. आणि अ, ह्यासाठी काय करता येऊ शकतं हा विचार आम्ही फार अगोदरपासून करतोय आणि आता आम्ही कळत नकळत त्याच्यावर जास्त काम करतोय. तर ह्या ज्या गायी, त्यातल्या त्यात कोकण गिड्डा गाय, आता ही गाय जास्त दूध देत नाहीये, मग गायीकडे फक्त दुधाच्याच दृष्टिकोनातून बघितलं जातं. मग दूध देत नाही मग तिचा उपयोग काय? म्हणजे अक्षरशः असे शब्द वापरले जातात, हे गायी नाहीयेत, ही भुतावळ आहे, असे शब्द आम्ही ऐकलेत. आणि ते जेव्हा ऐकतो तेव्हा एकदम असं कानामध्ये काहीतरी ऍसिड ओतल्यासारखं वाटतं आपल्याला. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात, तर का बरं असं झालंय, का बरं अशा गोष्टी व्हायला लागल्यात की लोकं गायींकडे अजिबात लक्ष देईनाशी झाली. तर आम्हाला त्याच्यातले मुख्य काही हे आठवलेत की आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये गायीचं महत्त्व तितकंसं सांगितलं जात नाही किंवा रोजच्या जीवनामध्ये आपल्याला गायीचं महत्त्व दिसून येत नाही. त्यातल्या त्यात आपल्याला वाटतं शहरातले लोकं हुशार, शहरातले लोकं मॉड, शहरातले लोकं श्रीमंत, प्रगतशील आणि गावातली लोकं म्हणजे त्यांना काही न मिळालेले. मग शहरातल्या लोकांना कॉपी करण्याचा प्रयत्न होतो. मग शहरातच गाय कुठे नसते आणि जी कुठे असते ती रस्त्यावर फिरणारी असते आणि तिचा काही उपयोग नाही लोकांना, त्यामुळे तिच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि त्यामुळे मग गावातली लोकं पण हळूहळू गायी सोडून द्यायला लागले. लिटरली आमच्याकडे जेव्हा आम्ही आता गोठा बांधला, जेव्हा आम्ही गायींना सांभाळतोय आणि कोकण गिड्डा गायी म्हणजे इथल्या लोकल गावठी गायींना सांभाळतोय असं बघायला लागलं, तर लोकं आमच्याकडे भरभरून आमच्या गायी घेतात का, आमच्या गायी घेतात का, असा अ, गोष्टी सुरू झाल्या. अ, सुरुवातीला आम्ही काही आनंदाने घेतल्या पण, पण नंतर कळायला लागलं की हे इथे थांबणारं प्रकरण नाहीये. अ, लोकं फक्त गायी सांभाळायला देतात अशातला भाग नाहीये, तर त्यांना त्यांच्यावरची जबाबदारी आता ढकलून टाकायची किंवा जमत नाही म्हणून ते ढकलून टाकायचं असं चालू आहे. अक्षरशः कटिंगला गायी इथून रोज जातात आणि अ, ज्या देशामध्ये आपण गाईला गौमाता म्हणतो, श्रेष्ठ कामधेनू म्हणतो, त्या तोच देश आपला बीफ एक्सपोर्टमध्ये नंबर वन ठरतो. ह्याची सुरुवात अगदी तळागाळामध्ये, अगदी छोटे छोटे म्हणजे हरचिरी सारख्या छोट्या गावामध्ये पण ह्या गोष्टी घडतायत असं बघून आम्हाला खूप वाईट वाटायला लागलंय. तर ह्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात काम करणं गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात कधी होईल माहित नाही, पण आम्ही तरी आता सुरुवात केलेली आहे. आणि ज्या लोकांना पण सुरुवात करायची ह्या सगळ्या कामासाठी त्यांना जो पण गायडन्स, जो पण सपोर्ट काही लागणार असेल तर तो द्यायला आम्ही तयार आहोत. तर ही सध्याची करंट कंडिशन आहे. तुम्हाला मी काही गौमाता आहेत त्यांच्या स्टोरीज पण सांगते. त्या स्टोरीज जर तुम्ही ऐकलात तर तुम्हाला म्हणजे अक्षरशः शहारा येईल अंगावर. अशा काही स्टोरीज आहेत, त्या त्यांची ओळख आपण पर्सनली करून घेऊ आणि त्या गोष्टी आपण अंडरस्टँड करूया. काय कंडिशन आहे ही त्या स्टोरीजवरून आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने लक्षात येईल. या ही आपल्याला इथे दिसते आमची राधा. अं, ह्या ही जी पांढरी गाय आहे ही राधा. हिची स्टोरी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते. एक दिवस आम्ही रत्नागिरीला गेलेलो आणि रत्नागिरीत आम्ही आमची कामं करत होतो. कामं करत असताना अचानक फोन आला, गाय हवी आहे का म्हणून. आणि बघायला गेलं तर इथे आता पूर्ण गोठा भरलेला आहे. जेवढा पण मोठा करतो, तीन वर्षात तीन गोठे बदलले, प्रत्येक वर्षी मोठा केला आणि प्रत्येक वेळी गोठा आमचा भरून जातो, अशी कंडिशन आहे. तर अचानक फोन आला, मी म्हटलं अरे जागा नाही गोठ्यामध्ये, काय करायचं? तर त्यांनी मला फोनवर सांगितलं तिच्याबरोबरच्या सगळ्या गायी कटिंगला पाठवण्यात येत आहेत आता, आणि ही गाभण आहे, गाभण गाय कटिंगला घेत नाही ती लोक, म्हणून तो तिला रत्नागिरीच्या रस्त्यावर सोडून द्यायला चालला. अशा कंडिशनमध्ये तिचं काय करायचं? शेवटी मी त्याला सांगितलं की ठीक आहे चालेल, उद्या सकाळी मी घेऊन जाते. पण त्याला त्यावेळी त्या क्षणी तेवढी रात्रभर पण तो थांबायला तयार नव्हता. त्याचं म्हणणं आहे गाय ऑलरेडी गाडीमध्ये भरलेली आहे, तिला आम्ही सोडून येतोय, तर असेल शक्य तर तुम्ही सांगा. त्यांना म्हटलं तू जाऊन रात्रीच्या अंधारामध्ये ते इथे येऊन बांधून गेली तिला. अशी ही राधा आता हळूहळू इथे सेट होतीये. कालच तिला हे वासरू झालंय. राधा आमच्याकडे गुरुवारच्या दिवशी आली, म्हणजे काय माहिती स्वामींनीच काहीतरी योजलेलं असेल, माहिती नाही. ती गुरुवारच्या दिवशी आली आणि हे वासरू झालंय हे पण गुरुवारच्या दिवशी झालंय. हे वासरू बघायला गेलं तर ह्या वासरामध्ये हे सर्वश्रेष्ठ वासरू आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही इथे बघू शकता हे कोकण गिड्डा वासरू फक्त एक दिवसाचं आहे, पण ते किती ऍक्टिव्ह आहे बघा. आणि ही त्याची खासियत आहे, हे इतकं ऍक्टिव्ह आहे. ह्याला सुवर्ण कपिला असं म्हटलं जातं. हे सुवर्ण कपिला का बरं आहे? ह्याच्या संपूर्ण शरीर पूर्ण सुवर्णाच्या रंगाचं आहे, सोनेरी रंगाचं आहे, कुठेच एक पण स्पॉट त्याला नाहीये. नुसतं तेच नाही तर प्रत्येक जी गावठी गाई असते त्यांचे डोळे काजळाने भरल्यासारखे दिसतात, खुरं काळी असतात, नाक काळं असतं. पण सुवर्ण कपिला वासरू आहे ना, ह्याच्याबद्दल तुम्ही बघू शकतात की त्याचे डोळे पण सोनेरी आहे, त्याचं नाक पण सोनेरी आहे, त्याचे खुरं पण सोनेरी आहे आणि तो संपूर्ण पण सोनेरी आहे. सो ही सुवर्ण कपिला गाय आमच्याकडे गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. त्यामुळे काय माहित देवानेच काहीतरी योजलेलं असेल आणि त्या माध्यमातून म्हणजे अशा छान छान घटना पण घडतात, पण त्याच्या मागची जी स्टोरी आहे ती प्रचंड मन विदारक करून सोडणारी अशी आहे. पण त्याच्यामधून इथे काहीतरी चांगलं घडू इच्छित आहे.
ही आहे आमची सरस्वती. अ, सरस्वती ही इतर अ, कोकण गिड्डा गायींपेक्षा मोठी दिसते आपल्याला. ही क्रॉस ब्रीड आहे थोडी, थारपारकर क्रॉस ब्रीड आहे ही. अ, थारपारकर खिल्लार असे थोडेसे गुण तिच्यामध्ये आहे. आता अ, हिची पण अशीच एक स्टोरी आहे. अ, ही रत्नागिरीमध्ये कोणाकडे तरी होती अगोदर आणि तिला लंपी झाला. मधल्या काळामध्ये जेव्हा लंपी झालं होतं तेव्हा तिला पूर्ण लंपी झालेला, पूर्ण जखमांनी ती भरलेली होती. आणि तिला अ, रत्नागिरीमध्ये एक अ, एक संस्था आहे जे काम करतात की अ, ज्या जखमी जनावरं असतात त्यांना बरं करण्याचं ते काम करतात. तर त्यांच्या गोठ्यात ते रात्री बांधून गेले, त्यांना माहिती पण नाही आणि रात्रीतून ती त्यांच्याकडे आली. आता त्यांनी तिला पूर्ण बरी केली. आता जेव्हा सरस्वतीचं जर तुम्ही बघताय तर तिचं जे पूर्ण अ, हे आहे ती मोठी आहे, त्यामुळे तिला खाणं पण जास्त लागतं. आता जेव्हा गायी छोट्या असतात तेव्हा एक वेळ सोडून देणं किंवा असं करणं ह्या गोष्टी होऊ शकतात. पण जेव्हा एवढी मोठी गाय आहे ती बरी झाली, आता तिला सांभाळणं हे तितकंच जास्ती महत्वाचं आहे. ती संस्था होती, त्यांचं काम आहे बरं करणं, त्यांना गायी सांभाळणं, गौपालन हे त्यांचं काम नाहीये, गायी वाचवणं हे त्यांचं काम आहे. मग ते शोधत होते, पण ते शोधत होते की तिला अशी एखादी जागा मिळावी की जिथे ती चांगली राहू शकेल, जिथे ती चांगली वाढू शकेल. पण अ, अशी कंडिशन असताना मोठी गाय आम्ही कशी सांभाळू, आम्ही तिला वर्षभर कसं खाऊ घालू, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि तेव्हा तिचं काही म्हणजे ती नुकतीच आजारातून उठलेली होती. मग तिला त्यांनी इथे आणून सोडली. आता ती इथे बाकीच्या गायींजर बरोबर ती छानपैकी रिकवर झाली, तिची तब्येत पण खूप छान डेव्हलप झाली आहे. आणि आता ह्या डेव्हलप कंडिशनमध्ये हळूहळू म्हणजे तिचा वंश पण आता वाढायला सुरुवात होणार आहे. अशी ती सरस्वती. गायी सांभाळताना अ, एखादा वंश किंवा ओरिजिनल ब्रीड टिकवणं ह्याच्यामध्ये पण काही चॅलेंजेस आपल्याला येत असतात. अ, जसं की आता सध्या कसं असतं की प्रत्येक जण गाय तर सांभाळेल एक वेळ, पण प्रत्येकाला नंदी सांभाळणं शक्य नसतं. त्या गायीचा श्रेष्ठ नंदी कुठला आहे तो निवडून मग तो गौ गोवंश वाढवणं, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनाच जमतील असं नसतं किंवा सगळ्यांना परवडत पण नाही, अशा पण गोष्टी असतात. तर इथे आपल्याकडे अ, नंदी आपल्याकडे आहे, अ, सर्जा नाव आहे त्याचं, म्हणजे आम्ही त्याला जावई बापूच म्हणतो. तो आपल्या ज्या सगळ्या कोकण गिड्डा गायी आहेत त्यांच्यासाठी एक ओरिजिनल नंदी म्हणजे पुढची जात जी येईल, पुढची जी पूर्ण पिढी येणार आहे ती सर्जाची जी पिढी असेल ती ओरिजिनल पिढी अ, तयार होणार आहे. तर अ, सध्याच्या कंडिशनमध्ये काय होतं की अ, डॉक्टर येतात, ते स्ट्रॉ किंवा अ, म, ह्यांना ए आय केलं जातं. ए आय केलं जातं म्हणजे गायीला कृत्रिम गर्भधारणा केली जाते. आता ती ए आय करण्यासाठी म्हणून गव्हर्नमेंटचे काही श्रेष्ठ नंदी आहेत आणि ते जे नंदी असतात ते नंदी जनरली गीरचे आहे, साहिवालचे आहेत, थारपारकरचे आहेत, म्हणजे दूध देणाऱ्या गायींचे आहेत किंवा जर्सीचे आहेत, एच एफचे आहेत, जे ते जे सीमन असतात ते उपलब्ध असतात. पण कोकण गिड्डाचं सीमन कलेक्ट करणं हा विषय कोणीच केला नाही आतापर्यंत. त्यामुळे कोकण गिड्डा गाय जर आपल्याला पुढे वाढवायची असेल तर ज्यांच्याकडे नंदी नाहीये त्यांना कंपल्सरी जर्सीने किंवा दुसऱ्या कुठल्या पण जातीने त्यांना क्रॉस करायला लागतं. आणि मग पुढे जाऊन जे येणारं बाळ असतं ते ओरिजिनल कोकण गिड्डा नसतं, ते क्रॉस ब्रीड असतं.
त्यामुळे ही जात आता दिवसेंदिवस पूर्णपणे नष्ट होत चालली आहे. जर येत्या दहा वर्षामध्ये जर आहे तीच परिस्थिती राहिली तर येत्या दहा वर्षांमध्ये कोकण गिड्डा जात ही पूर्णपणे नष्ट होण्याच्या कंडिशनवरती आहे. अशा कंडिशनमध्ये ओरिजिनल कोकण गिड्डा गाई त्या कुठल्या जरी भाकड असू दे, नाही तर कुठल्याही चांगल्या असू दे, नाही तर कालवडी असू दे, त्यांना सांभाळून त्यांचं जतन करणं खूप जास्त गरजेचं झालंय. त्याचबरोबर नुसत्या गाईच नाही तर त्यांचे नंदी, हे नंदी सुद्धा जतन करणं खूप गरजेचं झालंय. आणि त्यानंतर मग त्याचं सीमन जर आपण चांगल्या नंदींचं सीमन जर काढून ते जर सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत जर आपण पोहोचवू शकलो ज्यांच्याकडे कोकण गिड्डा गाय, तर मग कोकण गिड्डा वंश हा वाढू शकतोय. आपण म्हणतो गाईचं दूध प्यावं किंवा गाईच्या दुधाला एवढं महत्व का दिलं जातं, तर तर ही गोष्ट लक्षात घेण्याची आहे की कुठल्याही प्राण्याचं दूध हे त्याच्या पिल्लासाठी असतं. आपण जसं खाणार आहोत तसे आपण घडत असतो, आपण जे अन्न खातो तसे आपण घडत असतो. तर जर गाईचं दूध आपण पिलं तर आपण साधारणतः गाईसारखे होतो, जर म्हशीचं दूध पिलं तर आपण म्हशीसारखे होऊ, आणि कुठल्या प्राण्याचं दूध पिलं तर आणि कुठल्या तरी प्राण्यासारखे आपण नक्कीच होऊ. तर गाय ही खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे, ती खूप हुशार असते, तिला प्रत्येक गोष्टीचं जाण असते. त्यामुळे आपल्या शास्त्रांमध्ये गाईच्या दुधाला महत्त्व देण्यात आलेलं आहे. आता म्हशीला जर तुम्ही रस्त्यावर सोडून दिलं तर तिच्या घरी पण ती परत येऊ शकत नाही, किंवा ती तुम्ही बघाल की ती संथ असते, लिथार्जी असते, घाणीत राहायला आवडतं. तसं गाईला नाही. गाय बघा तुम्हाला किती स्वच्छ दिसते, संपूर्ण स्वच्छ असते. गाईला नुसतं घरात काय तुम्ही कुठेही सोडून या, ती बरोबर इथपर्यंत परत येणार. ह्या गोष्टींची जाणीव तिला कायम असते, तेवढी ती हुशार असते. आता लिटरली तुम्हाला सांगते, जर गाईचं बाळ जर एखादं इथे पुरलं, बाळ गेलं आणि तिचं पुरलं, तर ती गाय त्या ठिकाणी कधीच पाय ठेवत नाही. म्हणजे ह्या ज्या गोष्टी असतात, इतके सेन्सिटिव्हिटी ह्या गायींमध्ये असते. आणि ती गोष्ट मात्र म्हशीच्या ह्याच्यात तुम्हाला सापडणार नाही. फक्त जाड साय येते म्हणून म्हशीचं दूध घेतला तर आपली सगळ्यांची अवस्था कशी होते, किंवा आता जी अवस्था आपली आहे ती ते दूध पिल्यामुळे आहे. त्यामुळे जर्सीचं किंवा म्हशीचं दूध जर तुम्ही वापरत असाल तर ते शंभर टक्के इमिडिएटली बंद करावं. पिशवीमधून जे दूध येतं ते कधीही गावठी गाईचं नसतं, ते कम्प्लिटली जर्सीचं, एच एफचं असतं. जर्सी आणि एच एफ हे पशु आहेत, त्या गायी नाही आहेत. सो त्या पशूंचं दूध म्हणजे ते तर इटिंग मशीन आहेत, ते घडवलेले आहेत, ते बनवलेले आहेत, ते नैसर्गिक पशु पण नाही आहेत, त्यांना हायब्रिड करून माणसाने बनवलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यात सेन्सिटिव्हिटी हा जो विषय आहे हा अजिबात नसतो. आणि मग म्हणजे त्या प्राण्याचं जो दूध आपण पिलं तर आपण पण तसेच बनणार आहोत, ही गोष्ट कायम लक्षात घ्यायची. त्यामुळे जी आता इनसेन्सिटिव्हिटी जी आपल्याला सगळीकडे जाणवते, ती इनसेन्सिटिव्हिटी जी असते ती आपण त्या प्रकारचे दूध किंवा त्या प्रकारचे पदार्थ जर आपण खाल्ले तर तसं बनत असतो. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही भारतीय गाईचं दूध, भारतीय गाईचे पदार्थ जर तुम्ही खाल्लात तर इनसेन्सिटिव्हिटी हा प्रकार होणार नाही आणि आपण जास्तीत जास्त हुशार होत जाऊ. येस, बस ग.